तुम्हाला माहिती आहे का आपल्या गणपती बाप्पांना दुर्वा का वाहिला जातो? नाही? चला तर जाणून घेऊया या पाठीमागची एक पुरातन कथा. पूर्वीच्या काळामध्ये एक अनलासूर नावाचा राक्षस होता. त्याच्या नावामध्येच त्याचं रहस्य दडलेलं होतं. आता बघा, अनला म्हणजे अग्नी आणि asur म्हणजे राक्षस, असा हा अनलासूर. या अनलासुराचे महाकाय शरीर होते, तसेच याच्या डोळ्यातून जणू निखारेच बाहेर पडत होते, असे लाल रंगाचे त्याचे मोठे डोळे होते. आणि हा जो राक्षस आहे याने पृथ्वी तलावर सर्वांना त्रास द्यायला सुरुवात केली होती. तो इथेच नाही थांबला, तर ऋषीमुनी, वेद सांगणारे जे काही ऋषीमुनी होते, पुराण सांगणारे जे कोणी मनुष्य होते, त्यांना यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. एवढंच नाही तर त्यांनी देवांना देखील त्रास द्यायला सुरुवात केली. देवांना जेव्हा याने त्रास द्यायला सुरुवात केली तेव्हा देवांनी भगवान शिवशंकराकडे तसेच भगवान महाविष्णूंकडे धाव घेतली आणि धावत धावत त्यांना जाऊन पुन्हा पुन्हा नमस्कार केला आणि या असुरापासून सुटका होण्यासाठी त्यांना प्रार्थना केली. तेव्हा जे आहे भगवान महाविष्णू आणि शिवशंकरांनी त्यांना सांगितले, जर तुम्ही गणपती बाप्पांची आराधना कराल तर गणपती बाप्पा जे आहेत ते या अनलासुराचा vadh करू शकतात, म्हणजेच त्याचा संहार करू शकतात. तेव्हा सर्व देवगण ऋषीमुनी गणपती बाप्पांकडे गेले. गणपती बाप्पांकडे येताच त्यांनी त्यांना पुन्हा पुन्हा नमस्कार केला. जसं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ज्यांच्या चेहऱ्यावर कोटी सूर्यांचं तेज आहे अशा गणपती बाप्पांना त्यांनी नमस्कार केला आणि गणपती बाप्पांना अनलासुराचा vadh करण्यासाठी देवाला प्रार्थना केली आणि देवाला पुन्हा पुन्हा नमस्कार केला. तेव्हा जे आहे गणपती बाप्पांनी अनलासुरासोबत युद्ध करायला सुरुवात केली. गणपती बाप्पा अनलासुराच्या समोर आले. दोघांमध्येही युद्धाची सुरुवात झाली. पुढे काही काळ गेल्यानंतर अनलासुर म्हणाला की हा तर एक बालक आहे, हा माझं काय बिघडवणार? असं बोलता क्षणी गणपती बाप्पांनी एक महाकाय रूप धारण केले आणि त्या राक्षसाला गिळून टाकला. अनलासुराला देखील वरदान होते, जिकडे जाणार तिकडे अग्नी लागणार आणि अनला म्हणजेच अग्नी. त्यामुळे काय झालं, गणपती बाप्पांच्या पोटात आग व्हायला सुरुवात झाली आणि गणपती बाप्पांना त्याचा त्रास व्हायला सुरुवात झाला. काही काळानंतर त्यांच्या पोटाची वेदना खूप वाढली आणि शरीराला अत्यंत असं उष्ण वातावरण आले आणि काही केल्या ते शरीर शांत होईनाच. वेगवेगळे उपाय करण्यात आले. तिथे जे काही देवगण होते, जसेच वरुणदेव होते, वरुण देवांनी थंड पाणी त्यांच्या अंगावर सोडले तरी देखील त्यांचं शरीर जे आहे ते थंड झाले नाही, त्यांचे शरीर उष्णच दिसू लागले.
तिथे वायुदेव देखील होते. वायुदेवांनी काय केलं की थंड हवेची जी आहे थंड हवा त्यांच्यावर सोडून पाहिली, तर थंड हवा सोडल्यानंतर देखील जे आहे काही उपयोग झाला नाही. त्यानंतर तिथे अग्निदेव देखील होते. अग्निदेवांनी काय केलं की अग्नि नियंत्रण करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही केल्या गणपती बाप्पांच्या पोटातील जी आग होती आणि जी शरीराची जी काही आग होती ती काही केल्या कमी होईच ना. पुढे काय झालं की थोड्या वेळाने जे आहेत चंद्रदेव देखील तिथे आले. चंद्रदेव म्हणजेच काय, शीतलतेचं प्रतीक. मग त्यांनी देखील उपाय करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी देखील च्या उष्णतेवरती नियंत्रण करण्याचा प्रयत्न केला, परंतु देखील त्यांच्याकडून देखील ती जी काही उष्णता होती ती नियंत्रित झाली नाही. गणपती बाप्पांना खूप वेदना होऊ लागल्या. गणपती बाप्पांच्या शरीरातून जणू उष्णतेचा लाट उठू लागली. वेगवेगळे उपाय केले, औषधी वनस्पती देखील वापरून पाहिल्या, परंतु गणपती बाप्पांच्या शरीराची आग जी आहे ती शांत झाली नाही. तेव्हा जे ऋषीमुनी होते, ऋषीमुनींनी 21 दुर्व्याच्या काड्या आणल्या आणि गणपती बाप्पांच्या मस्तकावर वाहिल्या. तेव्हा गणपती बाप्पांच्या पोटातील जी आग होती आणि शरीरामध्ये जी काही आग होत होती ती शांत झाली, अशी मान्यता दिली आहे. काही काही आख्यायिकांमध्ये, व्याख्यानांमध्ये असं देखील सांगितलेलं आहे की 21 दुर्व्याच्या काड्या ज्या आहेत त्या गणपती बाप्पांना खायला दिल्या आणि तेव्हापासून जे आहे गणपती बाप्पांच्या पोटातील जी आग आहे ती शांत झाली आणि तेव्हापासून दुर्वा हा गणपती बाप्पांना वाहिला जातो. तसेच हा जो दुर्वा आहे तो खूप शीत आहे. कॅन्सरसारख्या आजारावर देखील दुर्वाचा यूज केला जातो आणि दुर्वा जो आहे वेगवेगळ्या औषधी पदार्थांमध्ये देखील वापरला जातो. तर असा हा जादुई दुर्वा आणि तेव्हापासूनच गणपती बाप्पांना दुर्वा वाहिला जातो हे आज आपल्याला समजले. धन्यवाद.